राजेंद्र भाऊसाहेब आहिरे, सुराणे, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. विलास चोरडिया, सिटी चोरडिया, जीवन हॉस्पिटल इथं मी ऑपरेशन केलेलं आहे. तर माझा पाय 1-1.5 महिने तिथं झाले. ते तिथे नवीन वरचे डॉक्टर आले होते, ते त्यांनी पहिले ज्या डॉक्टरांनी सिटी चोरडिया आणि विलास चोरडिया यांनी सांगून दिलं, तर बुवा डॉक्टरांबद्दल तक्रार आहे का? नाही सांगायचं म्हणे, नाही तर इंजेक्शन मारून देईल, मारून टाकेल, असं त्यांनी सांगितलं. माझा पाय सेप्टिक झाला. 3.5 लाख रुपये आज वर्षापासून ट्रीटमेंट चालू आहे त्यांच्याकडेच. पाय काढायची पाळी आली आहे. माझा मुलगा 10वी पास झाला, ॲडमिशनला पैसे नव्हते, तर त्याचं ॲडमिशन नाही. मुलगा घर आहे कामाला जाऊन माझ्या पायाचे पैसे भरून राहिला. माझी बाई मुलं या डॉक्टर डॉक्टरींमुळे रस्त्यावर आले. माझा सगळा जीवनाचा सत्यानाश झाला. आज आत्महत्या करायची वेळ आली आहे. तर सरकार जर अशा डॉक्टरांना जर वरून पैसे 5-5 लाख देतात, मी याजाचे काढून माझी 3 लाखाला शेती गहाण ठेवून पैसे तिथं दिले मी, आणि त्यांनी ते बी खाऊन घेतले वरचे किमचे पैसे. मग सरकार बी हे कामं करतात का? अशा डॉक्टरांना किम देतात आणि ती किम देऊन आणि ते डॉक्टर डबल ऑपरेशन करून पाय काढायला लावतात. आज माझी बाई मुलं सगळे वाया गेले. तर सगळा माझा सत्यानाश झाला, जिंदगी बर्बाद झाली. माझे मुलं, दोन्ही मुलं आज शाळा सोडून लोकांच्या कामाला जाऊन राहिले. ही अशी परिस्थिती आहे. पाय सडून गेला. हां, काय या डॉक्टर आहे का कसा आहे तो म्हणे इंजेक्शन टाकून मारून टाकेल, आपल्या दारात पाय ठेवायचं नाही, आता सांगतो. हा, काय करायचंय? आम्ही आत्महत्या करून घेऊ.
ते कशाचा फोटो काढला त्यांनी?
आणि पायाचा फोटो काढलेला आहे आणि ऑपरेशन मांडीचं होतं, नॉर्मल टीस होती.
पायाचा कुठला फोटो काढला त्यांनी?
हे पंजाचा फोटो काढलेला आहे आणि फाईलला लटकवलेला आहे. पंजाचं ऑपरेशन नाही केलं ना, माझं ऑपरेशन इथं केलेलं आहे त्यांनी. हा, किती नालायक आहे, असं कामं करतात का?